नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आजकाल रील्स बनवण्याचा ट्रेंड सगळीकडे पसरतोय. प्रत्येक जण सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्याच्या शर्यतीत धावताना दिसतोय. आपण अशा अनेक बातम्या ऐकतो, कुणाचा जीव गेला, कुणी अपघातात सापडला आणि आता अशाच धोकादायक हौसेशी संबंधित एक बातमी समोर आली आहे भोर तालुक्यातून. इथे काही तरुण रील्स बनवण्याच्या हौसेपोटी थेट धरण परिसरातच ड्रोन उडवताना दिसत आहेत आणि त्यामुळे धरण सुरक्षेलाच धोका निर्माण झाला आहे. भोर तालुक्यातील तरुणांमध्ये सोशल मीडियावर रील्स बनवण्याची मोठी हौस निर्माण झाली. पर्यटन स्थळांचा आकर्षक ड्रोन चित्रीकरण करून सोशल मीडियावर शेअर केले जात आहे. यामुळे तालुक्यातील पर्यटन स्थळे अधिक प्रसिद्ध होत आहेत आणि पर्यटकांची संख्या वाढली आहे. मात्र या हौसेचा दुसरा एक गंभीर पैलू समोर आलाय. भाटघर आणि निरा-देवघर या धरणांवर काही जण विनापरवाना ड्रोन उडवत चित्रीकरण करत आहेत. धरण परिसरात पाटबंधारे विभागाने सुरक्षा रक्षक नेमले असले तरी हे रक्षक केवळ लोकांना धरणावर जाण्यास मज्जाव करतात. वर उडणाऱ्या ड्रोनकडे मात्र ते दुर्लक्ष करत आहेत. भाटघर धरण हे सुमारे 100 वर्ष जुनं इंग्रजकालीन धरण आहे. अशा ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या धरणावर ड्रोन चित्रीकरण केल्याने सुरक्षेचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणात अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. संबंधित रील्स बनवण्यावर गुन्हे दाखल होणार का आणि पाटबंधारे विभाग यावर कोणती भूमिका घेणार हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.